नमस्कार, पुन्हा एकदा sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आता बघा मी चालले आहेत माझ्या माहेरात आणि मला सोडवायला आले आहेत, येत आहे दाजी. हाय म्हणा.
हॅलो.
आणि आता सगळं हे बघा, सगळं घर वगैरे आणि का आवरून घेतलं व्यवस्थित. आणि आता आम्ही निघलो आहे. दादू दुगा आपली दीदी अगोदरच गेलेले आहेत. आणि काल आम्ही गेलो होतो सासूरवाडीला, माझ्या माहेर सासूच्या माहेरात गेलो होतो. आणि आता मी माझ्या माहेरात चालले. आणि माहेरात जाण्याचं कारण म्हणजे माझ्या माहेरात आहे यात्रा. आणि आता सध्या सगळीकडं म्हसोबाची आहे का ना यात्रा असते. तर चला यात्रेला आता आईकडे गेलो, जाऊन तिकडचे पण मस्त तुम्हाला video दाखवीन आणि रस्त्याने पण थोडंफार जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हे बघा, आणि जेव्हा आपल्याला गावाला जायचं असतं तो तेव्हा काय करायचं आहे की हे बघा सगळे स्विच आहे ना व्यवस्थित बंद करून घेतले आहेत. टी व्हीच्या पिना वगैरे सगळ्या काढून घेतला. देवपूजा झाली आपली, हे बघा दाजीनंच केलेली आहे. आणि देवाचा दिवा पण नाही का ब म्हणजे असं लावलेला नाही आहे, लावला होता थोडासा वेळ आणि नंतर मग विझलेला आहे तो, म्हणजे हवेनेच विझवला आहे, कारण दिवा वगैरे लावून जायचं नाही आहे. आणि हे बघा फ्रीजचं बटन पण आम्ही बंद केलं आहे. तुम्ही नेमकं बंद करतात का चालू ठेवतात ते पण कमेंट करून सांगा. आणि गॅस आहे ना आपला, तर गॅसचंसुद्धा बटन नाही का आपण खाली करून घेतलेलं आहे की म्हणजे कसं आपल्या सेफ्टीसाठी दारं वगैरे सगळे व्यवस्थित लावून घेतले. आणि आता निघत आहे आम्ही. आणि जाण्या अगोदर कधीही आपण कधी कुठं बाहेर चाललो तर नेहमी देवाचे दर्शन घ्या आणि देवाला नेहमी म्हणायचं आहे की देवा आमच्यासोबत तुम्ही पण चला. म्हणजे कसं असतं आपल्या पाठीशी देव असतात असं म्हणजे नाही का सांगितलेलं आहे, मी पण ऐकलेलं आहे माझ्या सासूबाईंनी त्यांचं. तर चला मी पण देवाचं दर्शन घेते आणि देवांना म्हणते की तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला, सुखरूप आम्हाला घरी पोहोचवा. आणि हे बघा तुमचे दाजी पाया पडतायत देवांचे, कारण आता आम्हाला आपल्याला निघायचं आहे. चला आता झालं आहे देवाचं पाय पडून, चला आता आपण निघू. आणि माझा आजचा हा लुक कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि नवीन असा माझा हा नवीन ड्रेस आहे तो पण तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. आणि याला आलिया ड्रेस म्हणतात, तर तुम्हाला पूर्ण दाखवते मी. <laughs> हा बघा आता याच्यात कसं वाटतंय लुक नक्की कमेंट करून सांगा, ड्रेस कसा वाटतोय. जरा खुश आहे मी माहेरात चालले म्हणून. <laughs> चला आता.
झाला ना, काय भारी आवाज आला ना. बघा रेल्वे है ना, कशी कागद आहे. रस रस प्यायला थांबलो, रस प्यायला थांबलोय आता आम्ही. छान वातावरण आहे. अजून भरपूर लांब जायचंय ना आपल्याला. आता कुठं आलोय आपण?
अजून सत्तर किलोमीटर जायचं.
हम्म
सत्तर किलोमीटर
हम्म चला आता रस. हम्म
रेस्ट आपण जरा. हा.
झाडाचं सुंदर. चला आता इथून निघू, थोडं थोडस थोडं तरी आराम करू अजून. आता आम्ही थांबलोय मिसळ खायला. काय खायचंय आता? आता थांबलोय आम्ही मिसळ खायला. आपण नाही इथे बघून घेऊ आता कशी आहे काय नाही, फक्त चौकशी करू. आलोय म्हणजे मग सगळ्याच गोष्टी हे करायला पाहिजे. आता मस्त गरम गरम मिसळ खायची, एवढ्या गरम गरम होणार.
एक खायचे.
पाहिजे.
एक तासात घरी गेलो.
कुठं आलोय आता आपण? राहत्याला ना, राहत्याला ना.
आणि आम्ही इथं मिसळ खात होतो तेव्हा ते म्हणाले की म्हणजे जे मिसळवाले ते दुकानातले काका होते ना, ते म्हणाले की ते असं पुढे एक गिराईक देत होते आणि एक असं विचित्र गिराईक होतं का म्हणे, ते आले आणि पाठीमागं त्यांनी फोन ठेवलेला होता आणि तो फोन चोरून घेऊन गेले.
आता इथून काय शिर्डी कोपरगाव, मग आईकडे. चला आता गेल्यावर दाखव.
तर बघा अशी विचित्र लोक असतात. आणि घडलेली गोष्ट त्यांनी आम्हाला सांगितली आणि खूप तळतळ करत होते, म्हणे माझा पंधरा सोळा हजाराचा फोन गेला. म्हणलं आता काही करू शकत नाही, पण त्यांना म्हणलं इथून पुढे तुम्ही व्यवस्थित काळजी करून नाही का देवस्तूवर ध्यान ठेवत जा.
आता हे बघा गरम गरम मिसळ खाते.
खायला.
तर फायनली बघा आम्ही आता पोहोचलोय कोपरगावामध्ये आणि आपली ही कोपरगावची आहे गोदावरी नदी. आणि हे बघा इथून आपण चालले आता कोपरगावमध्ये एंट्री केलेली आहे. आणि हे बघा इथं नदीवर आम्ही कायम यायचो आणि इथं असं आलं का वेगळंच असं नाही का लगेच जाणवतं इथं कॉलेजमध्ये वगैरे आलेलं. आणि इथं बघा मी खूप असे मस्त गॉगल्स बघत होते आणि तुम्हाला यातला कोणता आवडला नक्की मला कमेंट करून सांगा आणि मला कोणता चांगला दिसतो ते पण कमेंट करून सांगा आणि कोणता घेऊ ते पण मला कमेंट करून सांगा. पण मी अजून घेतलेलं नाही आहे, पुन्हा त्याच शॉपमध्ये जाऊन मी घेणार आहे. म्हटलं अगोदर दाखवा कोणता घेऊ, कोणता चांगला वाटतो, तर नक्की कमेंट करून सांगा मी कोणता याच्यातला गॉगल्स घेऊ म्हणून, सनग्लासेस. आणि आता ह्या बघा इथं सनग्लासेस आणि ते पाहिले आणि मग घरी पोचले, डायरेक्ट घरी गेले, आईचं बसले, चहा केला, मग चहा पिले.
चहा पितीये.
आणि बघा आई कशी बघती. आणि इथून पुढं नाही का आता हे तुम्हाला एक नाही का सगळं यात्रेचा video दाखवणार आहे, तर पुढचा video बघायसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
तर हे बघा घरी आले ना, आई चहा पितीये.
आणि व्हिडिओला असंच सपोर्ट करत जा.
हे दादू
भरपूर दिवसांनी दादूला भेटले मी बघा, ते मामाच्याच गावाला गेले होते दोघं पण, दादू आणि दीदी.
इकडे, ही बघा ही दीदी. आणि आता थोडंसं आवरीते मी, आहे का नाही, तिकडून मामी कुठे दादा दाखवते.